नमस्कार मंडळी, की आता जसं तुम्ही आता पाहिलं काल परवा आपण अ, भांडगावची ग्रामसभा दाखवली आपल्या या पेजद्वारे. तर अशी ग्रामसभा प्रत्येक अ, गावामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावोगावी, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक ग्रामीण भागात, प्रत्येक ग्रामपंचायतच्या ठिकाणी अशी ग्रामसभा व्हायला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत, सर्व काय म्हणतात त्याला, कोणाच्या अडचण असेल, कोणाचे प्रॉब्लेम्स असतील, कोणाचे वैयक्तिक, कोणाचे घरकुलाविषयी प्रॉब्लेम असतील, कोणाचे रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, कोणाचे अं, आजूबाजूच्या तिथले वय काही वेगवेगळे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम असतील, तर असं अशी ग्रामसभा व्हायला पाहिजेलच. कुठे काय अनधिकृत अनधिकृत कुठे काही आहे का, बांधकाम आहे का, कुठे काही घडतं आहे का, चुकीचं काम चाललं आहे का, तर अशा ग्रामसभा ह्या प्रत्येक गावात, प्रत्येक अ, तालुक्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्या झाल्याच पाहिजे आणि व्हाव्या, जेणेकरून तिथं सत्यता समोर येते. खरं काय आणि खोटं काय हे सर्वसामान्यांना कळतं. नाहीतर काय होतं, चाललंय चालू द्या, नाही का. ते म्हणतात ना माणसाला की एक अ, वल्लं बी जळतं आणि वाळलं वाळलं बी जळतं, नाही का. एक ते एक बोलण्याची पद्धत आहे, ती तुम्ही समजून घ्या. वल्लं बी जळतं आणि वा वाळलं बी जळतं. तो एक वेळ असते, त्या वेळेत मग त्या ह्याच्यात सगळेच हात धुवून घेतात, नाही का. पण ते कुठे ना कुठे थोडंसं अशा गोष्टी उघडकीस आल्या पाहिजे थोडंसं बऱ्यापैकी, नाही का. तुम्हाला काय वाटतं सांगा. अशी ग्रामसभा आता आमच्या यवतमध्ये सुद्धा ग्रामसभा पाठीमागं झाली, तुम्ही पाहिली असेल. आत्ता भांडगावची पण झाली. अशा ग्रामसभा प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे, ठीक आहे. आणि सर्वसामान्यांसाठी ही ग्रामसभा असते मंडळी, त्याच्यात सर्वसामान्य नागरिकांना <clears throat> प्रश्न विचारण्याची प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो सरपंचांना. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे मंडळी, चला.